शहरामध्ये गणेशोत्सव, केज शहरामध्ये 2025चा गणेश उत्सव अतिशय उत्साहात साजरा होतोय. आज अनंत चतुर्थी, अर्थात आज गणेश विसर्जन होणार आहे. आपण आज केज शहरातील काही प्रमुख गणेश मंडळांच्या आपल्या सर्वांसाठी ओळख करून देतोय. पहिल्या राजमुद्रा गणेश मंडळापासून सुरू करूया. राजमुद्रा गणेश मंडळानं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आकर्षक असा गणेश स्थापना केलेली आहे. दरवर्षी हे मंडळ कोणता ना कोणता एक वेगळा देखावा या ठिकाणी सादर करते, मात्र यावर्षी त्यांनी मंदिर हा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. आपण बघणार आहेत मध्ये. तसं तर बाहेरही आनंदनगरी असल्यामुळं दरवर्षी या गणेश मंडळाच्या पुढं प्रचंड प्रमाणात गर्दी. राजमुद्रा गणेश मंडळाचा हा गणेश स्थापना या ठिकाणी त्यांनी केलेली आपण बघू शकतो. असंख्य भाविक दरवर्षी या गणेश मंडळाला मोठ्या प्रमाणात भेटी देतात. गणेश मंडळाची या ठिकाणी आकर्षक अशी गणेशाची मूर्ती या ठिकाणी मंडळाने स्थापन केली आहे. बाहेर दरवर्षी आनंदनगरीचा विशेष कार्यक्रमही हे मंडळ आयोजित करतं. त्यामुळं या परिसरामध्ये केवळ केजवासी नाही तर केज आणि परिसरातील असंख्य गणेश भक्त या गणेश मंडळाला भेट देतात. खरं तर बाकी गणेश मंडळांनीसुद्धा या गणेश मंडळाचं अनुकरण करायला हरकत नाही, कारण आपण पाहतोय की सध्या स्थानिक देखावे बघण्यासाठी लोकांची खूप गर्दी असते आणि त्यानुसार स्थानिक देखावे गणेश मंडळाने तयार करावेत अशी अपेक्षा आहे. यावर्षी या गणेश मंडळानं चालता बोलता हा खास महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केला होता, ज्यामध्ये महिलांना आकर्षक बक्षीसही दिली गेली. प्रत्येक वर्षी खरं तर या गणेश मंडळाच्या वतीनं वेगवेगळ्या उपक्रमांची या ठिकाणी आयोजन केलं जातं आणि त्यामुळं या गणेश मंडळाच्या समोर शेकडो हजारो भक्त दररोज या ठिकाणी हजेरी लावून या ठिकाणी या परिसराचा आनंदही घेतात. कारण समोर आनंदनगरी असल्यामुळं लहान मुलांसाठी किंवा बाकी सर्वांसाठीच एक या ठिकाणी आनंदाची मेजवानी असते. राजमुद्रा गणेश मंडळाच्या वतीनं दरवर्षी गणेशाची स्थापना केली जाते. विशेष म्हणजे पंचायत समिती मैदानावर या मंडळाच्या वतीनं स्थापन केलेल्या गणेशाला हजारो भाविक भक्त दररोज भेटी देतात. समोर आनंदनगरीचाही आयोजन केलेलं असतं, त्यामुळे लहान मुलासहित नागरिकांची मनोरंजनाची बी सोय या ठिकाणी असते. आपण या ठिकाणी समोर आहोत राजमुद्राचे संस्थापक अमर पाटील यांच्याशी बोलतोय. अमरजी, काय सांगाल की दरवर्षी आपण आयोजन करताय, काय म्हणजे आपल्याला याच्यातून आनंद मिळतो आणि काय आपली योजना आहे?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही राजमुद्रा गणेश मंडळ आयोजित
नाही, तोंडात जवळ घेऊन बोल.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी राजमुद्रा गणेश मंडळ आयोजित आम्ही हा राजवाडा यावर्षी तयार केलेला आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी नाविन्यपूर्ण काहीतरी करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यामध्ये आमच्या मंडळाचा म्हणजे आनंदाचा विषय आहे, पण आम्ही इतरांना पण एक या वातावरणामध्ये येण्यासाठी आणि त्यांनी या आनंदनगरीचा या देखाव्याचा आनंद घ्यावा असं आम्ही इथं वातावरण तयार करत आहोत दरवर्षी. आमचं
पुढच्या वर्षी आता आणखी काय तुमचा उपक्रम राहील?
पुढच्या वर्षी आम्ही जसं गेल्या वर्षी केदारनाथ आम्ही आणलं होतं, म्हणजे तर पुढच्या वर्षी आम्ही त्या पद्धतीनं ज्योतिर्लिंगापैकी 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंगाचा मंदिराचा देखावा पुढच्या वर्षी आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आपण पाहू शकतोय मंडळाचे सहकारी सर्व आणि त्यांच्या वतीनं दरवर्षी हे देखावे सादर केले जातात. दरवर्षी वेगळी थीम ते वापरतात आणि त्यामुळं नक्कीच दरवर्षी गणेश मंडळाचे भक्तही मोठ्या संख्येने इथे उपस्थित असतात. या मंडळाच्या वतीनं आपल्याला म्हटल्याप्रमाणे आनंदनगरीचं खास आयोजन केलेलं असतं, त्यामुळं या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळते. तरी आज शेवटचा दिवस आहे, त्यामुळं गर्दी थोडीशी कमी दिसते. मात्र दरवर्षी आणि सतत 8 ते 10 दिवस या मंदिर परिसरामध्ये आणि या गणेश मंडळाच्या समोर मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. मोठे राटपाळणे असतात, इतरही मनोरंजनाची भरपूर साधनं लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी वेगवेगळे साधनं असल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या आयोजन केलं जातं. आपण पाहू शकतोय हे महिलांसाठी खास खरेदी स्टॉल बी या ठिकाणी असतात. एकूणच केज शहरामध्ये एकतर महिलांना बाहेर पडण्याची संधी मिळत नाही आणि अशावेळी हे जे काही एखाद्या माध्यमातून अशी संधी मिळते त्या ठिकाणी मोठी गर्दी या ठिकाणी केलेली असते.
जो सलमान खान चला रहा है, देखो सामने, देखो सामने, देखो भारत मूवी का सीन है।